पारसिक मुंब्रा रेतीबंदर चौपाटीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. पुढील 2 ते 3 महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील, तो त्यांचा अधिकार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिली. दरम्यान, मी स्वप्न दाखवत नाही तर ती सत्यात उतरवतो. मी आश्वासनं देत नाही, मी काम करतो, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावर टीका केली. आम्ही केवळ निधी आणतो असं म्हणत नाही, तर प्रस्ताव तयार करून, मंजूर करून ती कामं पूर्ण करतो, असंही ते म्हणाले. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली. यावेळेला ते म्हणाले की 2009मध्ये पारसिक चौपाटीचं स्वप्न पाहिलं होतं, आज ते सत्यात उतरले. येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचं उद्घाटन होईल असं सांगतानाच मी कोणत्याही कामाचं क्रेडिट घेत नाही, माझं काम बोलतं. सन 2009 साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचं स्वप्न पाहिलं होतं. हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमणं हटवली होती. त्यामुळे येथील भूमाफियांनी 25 कोटी खर्च करून डॉक्टर अश्विनी जोशी यांची बदली केली. त्यानंतर ठाणे महापालिकेच्या आयुक्तपदी असलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण 2 दौरे केले आणि चौपाटीचं काम मार्गी लागलं. रेतीबंदर खाडीकिनारी 4 किलोमीटर लांबीच्या 42 एकर जागेवर सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवर चौपाटी उभारण्यात येते. खाडीवर चालवण्यासाठी देशातील पहिला तरंगता मार्ग, थीम पार्क, अँपीथिएटर, बोटिंग, क्रीडा आणि मनोरंजनाची अद्ययावत साधनं यासह जवळपास 18 अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवर उभ्या केल्या जात आहेत, असंही आव्हाड यांनी सांगितलं.
असंच झाला नव्हता, तो कसा होतोय हे दाखवण्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच्यामध्ये IAS ऑफिसर्सचा जो महत्त्वाचा सहभाग आहे, अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला. या प्लॉटमध्ये जे जे कोणी होती त्यांना खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं. ह्याचं डिझायनिंग त्यांनी स्वतः केलं, मला दाखवलं. आणि ह्याच्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते पैशाची. मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाडांचा प्रस्ताव आहे, त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाहीत. आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं म्हणा, जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आला, पास केला. राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर असतं, ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत. आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या अर्थनियोजन खात्याकडनं निधीच नको आहे. मला जे महाराष्ट्राला कळवायचं होतं ते कळवून झालं की मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं. बघूया आता काय होतंय.